नमस्कार शेतकरी बांधवांनो मी प्रवीण मळेकर किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामती मी आपल्यासाठी एक महत्वाचं मॉडेल घेऊन आलेलो आहे ज्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहे तर मित्रांनो हे आहे सातशे बेचाळीस एक्स टी हे पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर असलेलं मॉडेल ह्या मॉडेलबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत तर मित्रांनो ह्या मॉडेलमध्ये एक सांगण्यासारखं महत्वाचं का माहिती म्हणजे या ट्रॅक्टरचं इंजिन तीन सिलेंडरचं इंजिन आहे आता साहजिकच आहे तीन सिलेंडरचं इंजिन असल्यामुळं मायलेज पण तुम्हाला किंवा ॲव्हरेज पण चांगलं पडणार आहे अजून एव्हरेजच्या संदर्भात एक माहिती घ्यायला गेलं तर ट्रॅक्टरचं तीन हजार तीनशे सात सीसी इंजिन आहे जे की कोणत्याही कंपनीचं इंजिन पंचाळीस पी मध्ये तुम्हाला एवढी सी सी देऊ शकत नाही स्वराज सातशे बेचाळीस टी हे मॉडेल तुम्हाला तीन हजार तीनशे सात सीसी मध्ये उपलब्ध आहे आता जास्त सीसी असल्यामुळे ट्रॅक्टरचा त्या इंजिनचा आपल्याला फायदा काय आहे तर जास्त सीसी असल्यामुळे ट्रॅक्टर आपला एकदम खुल्ला चालतो कोणत्याही प्रकारे इंजिनवरती दाब येत नाही म्हणजे ट्रॅक्टर तुमचा मोकळा चालणार त्यानंच तुमचं ॲव्हरेज चांगलं राहणार आहे आता इंजिन बाबत एक अजून एक माहिती महत्वाची घ्यायची म्हणतात त्या इंजिन किती एच आहे त्या इंजिन किती सी सी आहे त्याचबरोबर त्या इंजिनचा टॉर्क किती आहे हे पण अतिशय महत्वाची एक बाब आहे त्यात बघायला गेलं तर ह्या ट्रॅक्टरचा एकशे त्र्याण्णव मीटरचा टॉर्क आहे टॉर्क हा मीटर मध्ये मोजला जातो ज्या ट्रॅक्टरची सी सी ज्या ट्रॅक्टरचं इंजिन एच पी आणि ज्या ट्रॅक्टरचा टॉर्क चांगला आहे तो ट्रॅक्टर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट देणारा ठरत असतो मित्रांनो बाबत एवढी माहिती गेल्यानंतर आपण जर पाठीमागं गेलो तर इंजिन नंतर येतो क्लच ट्रॅक्टरमधील क्लच हा अतिशय महत्वाचा भाग आहे आणि ह्या क्लच बद्दल एक माहिती सांगायची गेली तर आठ सातशे बेचाळीस क्लच हा तुम्हाला ड्युल क्लच मध्ये मध्ये उपलब्ध आहे आता मित्र ड्युअल क्लच म्हणजे काय ड्युल क्लच चा वापर आपल्याला जर एखादा आपण रोटावेटर वापरत असो किंवा पाचट कोटी हे मशीन वापरत असेल तर आपण पायातला क्लच ऑपरेट केला आणि सिंगल क्लच असेल तर मित्रांनो तुमचा रोटर किंवा पाचट कोटी कोटी जाग्यावरती बंद पडणार पण ड्युल क्लच ऑप्शन असेल तर तुम्ही पायातला क्लच जरी ऑपरेट केला तरी तुमचं कोणत्या प्रकारचे रोटर थांबणार नाही किंवा पाचट कोटी थांबणार नाही तुमचं काम चालू राहणार आहे हा डिव्हलकचा फायदा या ट्रॅक्टर मध्ये अजून एक महत्वाची बाब बघायला गेलो हा ट्रॅक्टर मल्टीस्पीड पीटीओ आणि रिव्हर्स पीट पीटी स्पीड पीटीओ आणि पीटीओ अशा वेरियंट मध्ये येतो आता मल्टीस्पीड पीटीओ म्हणजे काय तर मल्टीस्पीड पीटीओ हार्लीवर जर आपण ऑपरेट केला या ठिकाणी आपल्याला मल्टीस्पीड पीटीओ हार्लीवर आहे हा जर ऑपरेट केला तर ह्या पीटीओ वरती आपण मळणीयत कॉम्प्रेसर वीज पंप आर्मी अशी उपकरणं आपण कमी आरपीएमवरती चालू चालवू शकतो कमी आर वरती म्हणजे अगदी दहाच्या रेसनं ट्रॅक्टर तुमचा चालू शकतो म्हणजे तुमचं ट्रॅक्टरचं मित्रांनो डिझेल एव्हरेज तुम्हाला अतिशय चांगलं पडणार आहे त्या केवळ ऍप्लिकेशनमुळे म्हणजे मल्टीस्पीड एप, ऍप्लिकेशनमुळे एप, याच्यानंतर जो एक पीटीओ येतो आपल्याला तो, आप तो पाचशे चाळीस रेग्युलर पीटीओ ज्यावरती आपण रोटर आणि पाचट कुटी अशी आवजार चालू शकतो त्या अतिशय महत्वाची बाब आहे याच्यानंतर एक बाब महत्वाची बघायला गेलं तर ह्या ट्रॅक्टरमध्ये सातशे बेचाळीस पंचेस पीचे इंजिन असलेल्या ट्रॅक्टरला कंपनीने चौदा नऊ अठ्ठावीस टायर साईज असलेले वेरियंट तयार केलेले आता चौदा नऊ अठ्ठावीस टायर साईज असल्यामुळे ट्रॅक्टरमध्ये पंचेचाळीस पी इंजिन आहे आणि चौदा नऊ अठ्ठावीस तरी देखील ह्याचं कारण असं की सीसी जास्त आणि टॉर्क जास्त असल्यामुळे ट्रॅक्टर आपण त्या प्रकारे लोडवरती येत नाही हा एक महत्वाचा विषय आहे आणि चौदा नऊचा टायर असल्यामुळे ट्रॅक्टर तुमच्या रानात काम करत असताना गर्डी करत असताना किंवा रोटर मारत असताना ट्रॅक्टर तुमचा स्लिप करत नाही स्लिप न केल्यामुळे तुमचं ऍव्हरेज चांगलं राहतं आता आपण पाहूया मित्रांनो हायड्रोलिक बद्दल माहिती तर या ट्रॅक्टरला हायड्रोलिक मध्ये जवळपास पंचाळीस लिटर एवढं ऑइल बसले एवढी कॅपॅसिटी आहे म्हणजे जास्त जर ऑइल बसलं तर ट्रॅक्टरचं चांगल्या प्रकारे वर्किंग चालत असतं कोणत्याही प्रकारची हायड्रोजी तुमची काम होत नाही म्हणजेच हायड्रोलिक उचक्या मारणे हायड्रोलिक लिकेज होणे किंवा नांगर गुतणे अशी कोणत्याही प्रकारची कम्प्लेट ह्या मध्ये तुम्हाला मित्रांनो येणार नाही दुसरी गोष्ट महत्वाची बघायला ट्रॅक्टरचं हायड्रोलिकची लिफ्टिंग कॅपॅसिटी सतराशे किलो आहे पंचेचाळीस मी मध्ये कोणत्याही ट्रॅक्टर सतराशे किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी नसते साधारणतः पंधराशे किलो किंवा चौदाशे किलो किंवा सोळाशे किलो अशी राहते परंतु सातशे बेचाळीस ह्या मॉडेलमध्ये तुम्हाला सतराशे के जी एवढी लिफ्टिंग कॅपॅसिटी असल्यामुळे तुम्हाला रानामध्ये अवजारांसोबत किंवा ट्रॉलीसोबत जरी काम करायचं असेल तुम्हाला ते एकदम अतिशय चांगल्या पर्यायामध्ये चालणार आहे तो अजून एक मित्र माहिती घ्यायची झाली तर याला ह्या ट्रॅक्टरला सातशे बेचाळीस या मॉडेलला डीसीयू वॉल येतो आता डीसीयू वॉल म्हणजे काय तर ह्या ह्या वॉलवरती तुम्ही आरामात कोणत्याही प्रकारचा हायड्रोलिक पलटी नांगर फक्त सिंगल टचवरती तुम्ही ऑपरेट करू शकता म्हणजे नांगर पलटी करायचं काम करणार आहे आणि त्याचबरोबर नुसता हायड्रोलिक नांगर तुम्ही ऑपरेट करणार नाही तर ह्याच लिव्हर्स द्वारे तुम्ही डम्पिंग देखील तुमचं अप अँड डाऊन करायचं काम करणार आहे म्हणजे मित्रांनो ह्या मार्केटला जर गेलं तर तुम्हाला ह्या वॉलची किंमत वीस हजार रुपये असते पण कंपनीने कोणत्याही प्रकारचा खर्च न लावता तुम्हाला वॉल रिव्हर्स पीटीओ स्पीड पीटीओ आणि ड्युल्क हे ऑप्शन तुम्हाला अतिशय मापक दरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत तर आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आरामाच्या दृष्टीनं बघायला गेलं हा ट्रॅक्टर आरामाच्या दृष्टीने देखील अतिशय एकदम तुम्ही ट्रॅक्टरवरती चढून आरामात बैठक घेऊ शकता जेणेकरून को तुम्हाला कोणत्या प्रकारचे पाटील इथं सपोर्ट आहे सीट देखील चांगले आहे क्लच देखील एकदम स्मूथ आहे म्हणजे कोणत्या प्रकारचे तुम्हाला मध्ये कष्ट करायची गरज नाही पावर स्टेरिंग ऑइल ब्रेक अशा सिस्टीममध्ये हा ट्रॅक्टर पूर्णपणे मित्रांनो उपलब्ध आहे अजून एक माहिती बघायला गेलं तर ट्रॅक्टरचं तुम्ही ओव्हरऑल लुक बघितला ट्रॅक्टरचा ओव्हरऑल लुक बघितला तर ट्रॅक्टरमध्ये कंपनीने अतिशय बदल केलेला आहे त्याचबरोबर ट्रॅक्टरमध्ये तुमचे जे फायरिंग ऑर्डर आहे ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे चेंज केलेलं आहे जसं की तुम्हाला आवाज थोडासा आता स्मूथ येतोय आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला परफॉर्मन्सला येऊ शकतोय आता मित्रांनो तुम्हाला बोनट वगैरे ओपन करायचे म्हणून त्याला अतिशय सोपी पद्धत दिलेली आहे हायड्रोलिक बोनट तुमचा ओपन होतोय कोणत्याही प्रकारचे तुम्हाला कष्ट घ्यायची गरज नाही आणि तुमची देखभाल करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे डिझाईन किंवा सिस्टम करून दिलेलं आहे पॉवर स्टेरिंग बद्दल एक महत्वाची बाब सांगायची म्हणजे जनरली सर्व ट्रॅक्टरला पॉवर स्टेअरिंगचा जो सप्लाय असतो ऑइलचा तो, तो, तो हायड्रोलिक पेटीमधून असतो परंतु स्वराज कंपनीमध्ये पॉवर स्टेरिंगचा जी ऑइलचा सप्लाय आहे तो सेपरेट एक डब्बा दिलेला आहे जेणेकरून त्यातून स्वच्छ ऑइल तुमच्या पॉवर स्टेरिंगला जाणार कोणत्याही प्रकारची पावर स्टेरिंगची ऑइल सील जाणार नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचे अशुद्ध तेल किंवा ऑइल तुमच्या पॉवर स्टेअरिंग सप्लायला जाणार नाही तो एक महत्वाचा भाग आहे स्वराज ट्रॅक्टर बद्दल अजून एक माहिती घ्यायची झाली तर स्वराज ट्रॅक्टरचं इंजिन तीन सिलेंडरचं बनले आहे आणि ते तीन सिलेंडर सेपरेट सेपरेट असे एक प्रकारचं डिझाईन आहे जेणेकरून तुमच्या भविष्यात एक पाच दहा पंधरा वर्षानंतर जर तुम्हाला यदा कदाचित ट्रॅक्टरमध्ये काम निघलं तर तुम्हाला आखे इंजिन उतरवायची गरज नाही प्रत्येक सिलेंडर तुम्ही सेपरेट काढू शकता मेंटेनन्सच्या दृष्टीनं हा एक महत्वाचा बदल कंपनीने आहे किर्लोस्कर डिझाईन असल्यामुळे ह्याला कोणत्या प्रकारचं तुम्हाला खर्चिक बाब नाही अजून एक महत्वाचा बदल सांगायचा मित्रांनो तर हायड्रोलिक पंप बघायला गेला तुम्ही तर सर्व बरेच ट्रॅक्टरचे हायड्रोलिक पंप एकमेकाला अटॅच असतात परंतु स्वराजमध्ये हायड्रोलिक पंप पावर स्ट्रिंगचा एका वेगळ्या बाजूला आहे आणि पाठीमागचा हायड्रोलिक पंप वेगळ्या बाजूला आहे जेणेकरून तुम्हाला एका पंपाला प्रॉब्लेम आहात दोन्ही पंप, पंप काढायची गरज नाही तुम्ही ज्या पंपाला प्रॉब्लेम आहात तो पंप सेपरेट काढू शकता से म्हणजे मेंटेनच्या दृष्टिकोनातून देखील कंपनीने अतिशय एकदम महत्वाचे बदल केलेले आहेत जे की शेतकऱ्याच्या फायद्याचे आहेत आणि टोटल जे कास्टिंग आहे टोटल जे कास्टिंग कास्टिंग म्हणजे तुमचे अगदी चेंबर पासून जे पाठीमाग हायड्रोलिक पेटीपर्यंत जेवढं जी कास्टिंग आहे कंपनी स्वतः बनवते कोणत्याही प्रकारे बाहेरून कंपनी विकत घेत नाही त्यामुळे स्वराचे जे मटेरियल येतं ते मटेरियल अतिशय दणकट आणि चांगल्या गेजमत येते तर मित्रांनो तुम्हाला ह्या ट्रॅक्टरची जर अजून चांगल्या प्रकारे माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शोरूमला येऊन ह्या ट्रॅक्टर बद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने स्वतः ड्राईव्ह करून टेस्ट ड्राईव्ह करून माहिती घेऊ शकता एक वेळ नक्कीच अवश्य भेट द्या किरण मोटर्स बारामतीला धन्यवाद